नमस्ते, मी इंडियन संगीता, मी मुंबईमध्ये राहते. कसे आहात सगळे? तर आज मी निघाले हनुमानाच्या मंदिरात. मी टॅरो रिडिंगमध्ये ऐकलं की हनुमानाच्या मंदिरात जाऊन तुम्ही घंटी अर्पण करा किंवा घंटी बांधून या तिथे आणि तुमची जी काय मनोकामना आहे ती पूर्ण होईल. त्यामुळे मी ठरवलं, चला टॅरो रिडिंगमध्ये आलं आहे तर मला गेलंच पाहिजे आणि मनामध्ये आलं आहे तर गेलंच पाहिजे. आणि आता मला देवावर खूप विश्वास वाढत चाललेला आहे, कारण देव माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत चाललेला आहे. त्यामुळे म्हटलं चला, पण मी घंटी आणायला आणि बाहेर जायला इतकी आळशी झालेली आहे ना, त्यामुळे मी आणू आणू म्हणून राहिलं. पण नंतर माझ्या सुनेनी मला घंटी आणून दिली आणि मग म्हटलं चला आपण जाऊया. तर आज निघाले मी मारुतीच्या मंदिरात घंटी अर्पण करायला. तर चला म्हटलं आज तुमच्याजवळ मी शेअर करते, मंदिरात जाते काय, पण हे नाही सांगणार मी काय मागायला चालले ते, पण मला आज जायचं आहे. आणि आता हळूहळू मला ना टॅरो रिडिंगवर विश्वास वाढू लागलेला आहे. माझं रोजचं रुटीन झालेलं आहे. सकाळी उठलं की टॅरो रिडिंग बघायचं, दुपारी बघायचं, संध्याकाळी बघायचं आणि त्याच्याप्रमाणे वागायचं आणि मग मस्त आपलं दिवस मस्त चालला आहे. आणि श्रद्धा असल्यामुळे टॅरो रिडिंगमध्ये जसं जसं मी ऐकते ते खरं खरं होत चाललं आहे. त्यामुळे आणखीनच श्रद्धा वाढत चाललेली आहे आणि खूप दिवसांनी बाहेर पडलेली आहे. म्हटलं पाय पण थोडासा दुखतोय, तर म्हटलं थोडंसं चालायला पाहिजे. चालणं हे चांगलं असतं शरीरासाठी. तर रोज येण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण बघू आता किती दिवस सक्सेस होतं आहे ते. तर हे आलं आहे आमचं कामोठे, नेहमीच बघता तुम्ही, पण हा पॉईंट मला खूप आवडतो, कारण इथे लिहिले लव, I love Kamothe. <laughs> त्यामुळे मला हा पॉईंट खूपच आवडतो. तो म्हटलं चला, सगळा रस्ता काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही, खूप लांब आहे मारुतीचं मंदिर, रिक्षाने मी जाऊ शकते, पण चालणं हे शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून मी रिक्षा नाही केली. तर मी ह्या मंदिरात पण येते आणि पण अजूनपर्यंत गेले नाही. तर आज म्हटलं चला आज मी ह्या मंदिरात पण जाते, गणेशाचं पण आशीर्वाद घेते. हे गणेशाचं छोटंसं मंदिर आहे, इथे पण खूप गर्दी असते म्हणून मी जात नाही शक्यतो, पण आज गर्दी नाही दिसली तर म्हटलं चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन यावं. पण मला भीती वाटते आतमध्ये शूटिंग काढून देतील का नाही. तर सगळ्या देवांचं दर्शन घेऊया, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊया आणि तुम्ही पण माझ्यासोबत देवाचं दर्शन घ्या. घर बसल्या तुम्हाला इतकं छान सुंदर मंदिर पाहायला मिळतंय आणि आतमध्ये मूर्ती पण खूप छान आहे. हे इतकं छान दृश्य आहे ना हे मंदिराचं, म्हणजे स्वच्छ आणि म्हणजे सुगंध आणि डेकोरेशन या मंदिरात खूप सजावट केलेली असते आणि छान वाटतं ते बघून. आणि म्हटलं चला आपण देवाचं दर्शन घेऊया.
छान मस्त मूर्ती आहे ना, मस्त. इथे देवळात आले की एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये येते. श्रद्धा असली तरच ती ऊर्जा जाणवते, श्रद्धा नसेल तर नाही जाणवत. आता माझी श्रद्धा वाढली म्हणून मला ती ऊर्जा जाणवते आणि मंदिरात ती ऊर्जा असते. ती ऊर्जा घेण्यासाठी तरी सगळ्यांनी मंदिरात जायला पाहिजे. तर मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आपण हनुमानाच्या मंदिराच्या जवळ पण आलेलो आहे. चालता येत नाही, पाय दुखतोय, पण चालल्याशिवाय पाय बरा होणार नाही आहे. घरी असल्यावर समजत नाही आहे. घरी असून असं वाटतं की पाय बरा झाला, पण ॲक्च्युअलमध्ये पाय बरा झालेला नाही. हरे रामा हरे कृष्णा म्हणत म्हणत मी आले. 15 मिनटाचा अंतर पार केलेलं आहे. तर याच्या आता ही रेल्वे स्टेशनच्या जवळच आपलं मंदिर आहे. रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे. आधी हे मारुतीचं मंदिर खूप छोटं होतं, पण आता बघा खूप मोठं झालं. तर मला हेच मारुतीचं मंदिर दिसलं होतं म्हणून म्हटलं चला त्या हनुमानाचं दर्शन घेऊया. तर जय हनुमान, जय श्रीराम. आणि हनुमान
हेच मंदिर छोटं होतं, ते आता मोठं झालं.
जी काही इच्छा पूर्ण करतील म्हणून आतमध्ये यावंसं वाटतंय, दर्शन घ्यावंसं वाटतंय. तर मी आतमध्ये मला शांत निवांत दर्शन घ्यायचं आहे म्हणून मी सगळंच तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवू नाही शकत, त्याच्याबद्दल मी सॉरी म्हणते. कारण मला देवाजवळ प्रार्थना करायची आणि मला माझी मन्नत मागायची आहे. तर त्यामुळे आणि मी शूटिंग पण काढून देणार नाही. तर हे माझं दर्शन झालं आहे, शूटिंग नाही काढली त्यामुळे सॉरी. पण आता पुन्हा आपण घराच्या रस्त्याकडे निघालो आहे. तर मार्केट तेच तेच कामोठ्याचं मार्केट, तुम्ही बोर झाला असाल, पण आता पुन्हा एकदा बघा तुम्ही मार्केट. पण मार्केटमध्ये आल्यावर ना एक वेगळाच उत्साह येतो आपल्याला, मस्त वाटतं खरंच. कधी पण तुम्ही घरी जर बोर होत असाल, जर वाटलं तुम्हाला, तर लगेच सरळ बॅग उचलायची, तयारी करायची, छानपैकी सुंदर ड्रेस घालायचा आणि मार्केटमध्ये निघायचं. मार्केटमध्ये आलात का तुमचा सगळा उत्साह आला, सगळा नर्वसनेस निघून जातो आणि इतकं छान वाटतं ना. मी आधी सुरुवातीला अशी करायची का नर्वसनेस वाटलं का मी मार्केटमध्ये, पण आता आतूनच मी मेडिटेशन करून इतकी शांत झालेली आहे ना, तर मला तुम्ही एक 10 वर्ष जरी घरात ठेवलं तरी मी छानपैकी एन्जॉय करत घरात राहीन. आणि त्यात तुम्ही आहातच, व्हिडिओ बनवण्यात, तुमच्याशी बोलण्यात माझा टाईमपास कसा होतो मला कळत नाही. त्यामुळे आता मला गरज नाही वाटत का रोज रोज बाहेर पडायची. आणि कोरोनामुळे पण सवय मोडलेली आहे. पण खरंच छान. हे बघा, मला बांगड्या दिसल्या आणि बांगड्या खूप आवडतात मला, खूप म्हणजे खूप. आणि छान छान कलर हे बघून एकदम मंत्रमुग्ध होते मी. आणि ते गाणं आठवतं, चुडी नहीं ये मेरा दिल है, देखो देखो टूटे ना, चुडी नहीं ये मेरा दिल है. देवानंदचं गाणं ते लागलं का मी अगदी सगळं विसरून जायचे आणि त्या गाण्यामध्ये गुंगून जायची. आणि देवानंद माझा फेवरेट होता. देवानंदचा एकही पिक्चर मी सोडला नाही आणि देवानंद माझा फेवरेट होताच, त्यामुळे सगळे गाणी माझे तोंडपाठ होते. आता नाही आहेत, पण त्या काळी होते, पण आता नाही आहेत, आता जाऊ दे. पण मस्त तेव्हा ते गाणं बघून वाटायचं का माझ्या आयुष्यात पण असंच देवानंदसारखा राजकुमार येईल, पण जाऊ दे, नाही आला. जे नशिबात असतं ते होतं. पण आता काय, त्याला आपण काय करू शकत नाही. हे सगळं आपलं कर्म असतो. जसे आपण कर्म करू तसे आपल्याला फळं मिळतात. मागच्या जन्मी जे कर्म केले ते आता ह्या जन्मी आपल्याला फेडायचे असतात. तर हा माझा फेवरेट ड्रेस, क्रिसमसमुळे सगळीकडे लाल लाल लावलं आहे. आता क्रिसमस गेली तरी पण मी तुम्हाला दाखवते. छानच सुंदर ड्रेस आहे हा लाल. आता काय 31st आलेले आहे, तर सेलिब्रेट करण्यासाठी किंवा हे जॉकी बघितल्यावर <laughs> मला माझा ब्रँड येतो, तर सेलिब्रेशन करण्यासाठी 31st वर्षाचा शेवटचा दिवस साजरा करण्यासाठी तुम्ही शॉपिंग करू शकता, असं काही नाही आहे. मी आता सेलिब्रेशन सोडून दिलेलं आहे, कारण मला नाही आता मजा येत सेलिब्रेशन करून. मला मजा फक्त हरे रामा हरे कृष्णा म्हणण्यात येतं, शांत बसण्यात येतं, मेडिटेशन करण्यात येतं, मार्केट बघण्यात पण येतं. हे छान छान शो म्हणजे असं वस्तू ठेवलेल्या आणि दृश्य, लाईटिंग, झगमगाट बघायला आवडतो. पण आता खास असं उत्साह राहिला नाही की ही चप्पल घ्यावी, ती घालावी, ही फॅशन करावी, ती फॅशन करावी. फॅशन म्हणजे काय हो, तेच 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 ओल्ड नवीन होऊन येतं. आम्ही करून करून फॅशन म्हातारे होतो आणि आमच्या मुलं नंतर पुन्हा तीच फॅशन करतात आणि त्यांना आपण सांगतो ही येऊन गेलेली फॅशन, आम्ही पण असं करत होतो, पण त्यांना नाही पटत. नंतर कंटाळा येतो फॅशन करण्याचा, पण तेच कलर आणि तेच डिझाईन फक्त उलटे सुलटे बदलून येतात बस. आम्ही किती कसेही कपडे घातले तरी आपण सुंदरच दिसतो, कारण देवानी आपल्याला सुंदर मुळातच बनवून पाठवलं, पण ते आपल्याला कळत नाही ना, म्हणून आपण मेकअप करून आपले सगळं आता सौंदर्य बिघडवत चाललेलो आहे, वेगवेगळे डिझाईन करून. पण ॲक्च्युअलमध्ये शोध असाच आहे का कपडा शरीर झाकण्यासाठी, गुंडाळण्यासाठी निघाला होता, पण ते आता डिझाईन किती सुंदर लाल साडी आहे ना, मस्त. आणि हा लाल ड्रेस पण मस्त आहे, छान वाटतो. असं वाटतं तिथे कोणीतरी घालावं आणि मी बघत बसावं आता सध्या. आणि येल्लो कलर माझा फेवरेट. माझे कलर कुठले फेवरेट आहेत? Pink colour, yellow colour, maroon colour, golden colour आणि नंतर कुठला कलर बरं माझा फेवरेट आहे? लाल कलर, बरोबर. पिवळा, लाल, मरून, गोल्डन आणि पिंक.
ही पण बांधणीची साडी छानच आहे. खूप झाल्यात माझ्या बांधणीच्या साड्या वापरून, पण छान आहे. येल्लो कलर तर मस्तच आहे. फक्त आता मी ठरवलं आहे अगदी कुठल्या फंक्शनमध्ये जायचं आहे आणि जे कपाटातून डोळे मिटून निघेल ते घालायचं आणि जायचं. आता बघितलंच असेल तुम्ही, सकाळपासून एकच माझा ड्रेस आहे, त्याच्यातच मी व्हिडिओ बनवते, त्याच्यातच मार्केटमध्ये जाते. आणि ही पण पिंक कलरची व्हिडिओमध्ये एवढी खास नाही दिसत, पण ॲक्च्युअलमध्ये मस्त वाटली ही पिंक लाईट कलर, पण छान आहे ही पण साडी. सगळंच छान असतं हो, कपडे छानच असतात, त्यात काय एवढं. तर तुम्ही बोर झाले असाल माझा व्हिडिओ बघून आणि आता मी व्हिडिओ इथंच थांबवते. खूप मोठा व्हिडिओ होतो आहे आणि तुम्हाला मला बोर करायचं नाही. माझे व्हिडिओ असेच बघत जा, लाईक करा माझ्या व्हिडिओना. वेडेवाकडे व्हिडिओ आहेत, थोडं थोडं बदल होईल. माझा मोबाईल पण आता खराब झालेला आहे, तरी पण मी तोच मोबाईल वापरते. पण माझा प्रयत्न आहे नवीन मोबाईल घेणार मी आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला क्वालिटीचे देणार. पण आता सध्या मला सांभाळून घ्या, जी क्वालिटी आहे ती मी देणार हे. आणि एक किस्सा सांगायचा राहिला की मी येताना ना मला एक मुलगा आणि पप्पा दिसले, दोन मुलं, आणि मला पैसे नव्हते माझ्याकडे, जेवढे होते ते देऊ का नको असं विचार करत होते. पण मला दानधर्म करायचंच आहे, कारण मला सांगितलं आहे टॅरो रिडिंगमध्ये तुम्ही जेवढं दान कराल तेवढं चांगलं आहे. पण मी जास्त दानधर्म करते म्हणून माझा मुलगा आणि नवरा मला पैसेच देत नाही, पण जेवढे थोडे बहुत पैसे असतात ते पण मी दान करते. पण मला शंका आली म्हणून मी तिथे विचारलं मुलांना, हे तुमचे पप्पा आहेत का, हे पप्पा दारू तर पिणार नाही ना? मग ती मुलगी पण नाही म्हटली आणि तो मुलगा पण नाही म्हटला. आणि ते पप्पाच्या डोळ्यातून इतके अश्रू भळाभळा वाहिले ना, आणि ते म्हटले नाही मी गरीब आहे, मला राशन पाहिजे, माझी मुलं आहेत, मी असं नाही आहे. इतका रडायला लागला तो, त्याचे ते अश्रू सांगायला लागले की तो खरं आहे म्हणून. मग मी पर्समध्ये जेवढे आहेत तेवढे दिले. मला हे काय सांगायचं नव्हतं तुम्हाला, पण आता आठवलं. आणि मी व्हिडिओ नाही काढत कारण मला नाही आवडत तो देखावा करायला. पण दानधर्म करणं हे चांगलं असतं, गरिबांची सेवा करा. मी जास्त करते म्हणून मला सगळेजण रिकामे ठेवतात, पण जेवढं आहे ते मी देते आणि मला इतका आनंद भेटतो त्यात. आता त्याला राशन द्यायचं आहे, उद्या मी पुन्हा जाईल का नाही काय माहिती, पण जायचं ठरवलं, मी त्याला राशन देणार आहे आणि शक्य असले तर पैसे पण देईन. पण आता तुम्हाला सगळ्याच गोष्टी मी सांगू शकत नाही, कारण बरेच काही प्रायव्हेट असतं, ते नाही सांगू शकत आपण. मला पण बंधनं आहेत. तर खरंच भारी वाटलं मला जाऊन आणि देवानीच माझ्याकडून दानधर्म करून घेतलं असेल असं मला वाटतं, कारण देवाला माहिती आहे माझ्याकडून दानधर्म केल्यावरच माझे पुण्य वाढणार आहेत, म्हणून देवच माझ्यासमोर येतो असं मी ठरवते आणि मग लगेच मी होता होईल तेवढी मदत करते. मला आवडती मदत करायला. कोणी काहीही बोलो, माझे घरातले सगळे माझ्यावर हसतात, हसू दे, सगळे हसतात, पण मला माहिती देव आपल्याला बघत असतो आणि देव आपला सगळा रेकॉर्ड ठेवत असतो आणि आपले कर्म चांगले होत आहेत हे मला माहिती आहे. तर कर्म चांगले करत राहायचं मनुष्याच्या रूपात आलोय तर आपलं सर्वात जास्त महत्त्वाचं काम आपलं कर्म चांगलं करायचं, दुसऱ्यांना शक्यतो मदत करायची, जेवढी तुम्हाला शक्य आहे तेवढी तुम्ही मदत करायची आणि सगळ्यांना प्रेम वाटायचं. कोणी कसाही वागो, आपण त्यांना प्रेम करायचं. त्यामुळं मला कोणी हसतात, जळतात, मला त्याने काही फरक नाही पडत. तुम्ही आहात ना माझ्यासोबत. तर चला आज एवढाच व्हिडिओ. टाटा, बाय बाय. उद्या पुन्हा भेटू.